आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूचा संच दिला जाते, याला इसेन्शियल किट असेही म्हटले जाते. तर यामध्ये अगोदर थोड्याफार वस्तू दिल्या जात होत्या, पण आता शासनामार्फत मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि अगोदर छोट्या छोट्या सहा सात वस्तू दिल्या जात होत्या, पण आता मोठ्या दहा वस्तू देण्यात येणार आहे. आता तुम्हाला यामध्ये काय काय वस्तू तुम्हाला मिळणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तर बघा, यामध्ये सर्वात पहिले म्हणजे पत्र्याची पेटी, त्यानंतर प्लॅस्टिक चटई, त्यानंतर धान्य साठवण कोटी क्षमता पंचवीस किलो, त्यानंतर धान्य साठवण कोटी क्षमता बावीस किलो, त्यानंतर एक बेडशीट, त्यानंतर एक चादर आणि ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी एक डब्बा क्षमता एक किलो, त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठीचा एक डब्बा, त्यानंतर आहे वॉटर प्युरिफायर अठरा लिटर. बांधकाम कामगारांना या दहा वस्तू ह्या आता देण्यात येणार आहे. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.